श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamrth. स्वामींचे असेच निर्मळ संदेश ऐकण्यासाठी आपल्या swamisandesh या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, विजय हा मागून मिळत नसतो, तो धैर्याने झगडून मिळवावा लागतो. परिस्थिती सुधारण्यासाठी कृती सुधारा. जशी रत्न बाहेरून चमक दाखवितात तशी पुस्तके ही आतून अंतःकरण उजळत असतात. दुसऱ्याचे ओझे उतरण्यासाठी जेव्हा तुम्ही पुढे होता तेव्हा तुमचे ओझे पूर्वीपेक्षा हलके होईल हे नक्की. जसा आरसा मळाने अस्वच्छ होतो तसेच मन अयोग्य कर्माने मलिन होत असते. शरीराची जखम उघडी टाकल्याने चिघळते, तर मनाची जखम उघडी केल्याने बरी होत असते. एकदा बोललेले खोटं लपवण्यासाठी अनेक वेळा खोटे बोलावे लागते, म्हणून खोटे बोलू नये. सावधपण, उत्तम निर्णय शक्ती, स्वावलंबन आणि दृढनिश्चय हे गुण यशासाठी आवश्यक असतात. लोक आपल्याबद्दल काय बोलतात त्याचा विचार करण्यापेक्षा लोक आपल्याबद्दल तसे का बोलतात त्याचा विचार करा. जसे प्रकाशाच्या साहाय्याशिवाय वस्तू दिसत नाही, तसेच विचारांशिवाय ज्ञानप्राप्ती होत नसते. खरे बोलण्याचा एक दुय्यम फायदा असा असतो की आपण कोणाशी काय बोलतो हे लक्षात ठेवण्याची गरज नसते. जगात असे एकच न्यायालय आहे जिथे सर्व गुन्हे माफ होतात, ते म्हणजे आपल्या आईचे प्रेम. माणूस मोत्याच्या हाराने शोभून दिसत नाही, तर घामाच्या धाराने शोभून दिसत असतो. गरज ही शोधाची जननी आहे. प्रार्थना हाच खरा नाशाचा उत्तम उपाय आहे. आळस आणि अतिझोप हे दारिद्र्याला जन्म देतात. सुविचार हे बुद्धीला मिळालेले उत्तम खाद्य आहे. माणसाचे सर्वात मोठे तीन शत्रू आहेत, ते म्हणजे आळस, अज्ञान आणि अंधश्रद्धा. आयुष्यात नकारसुद्धा खेळाडू वृत्तीने स्वीकारायला शिका. शाळेतील पहिला धडा जोडाक्षराने सुरू होत नसला तरी आयुष्यातील पहिला पाठ जोड अक्षराने सुरू होतो, तो म्हणजे कर्तव्य. प्रत्येक लहान किंवा मोठी गोष्ट करताना मन प्रसन्न असावे. प्रसन्नता म्हणजे परमेश्वराचा आशीर्वाद. खाली पडण्यात अपयश नाही, तर पडून राहण्यात अपयश आहे. आत्मविश्वासाचा अभाव हेच अपयशाचे खरे कारण असते.
दोन गोष्टी कधीच वाईट नसतात, एक आपली आई आणि एक आपली जन्मभूमी. मनुष्य एखाद्या वेळी विष पचवू शकेल, परंतु यश पचवणे फार अवघड आहे. आयुष्यात अडचणी सोडवण्यास समर्थ असते तेच शिक्षण. कीर्ती हवी असेल तर तिचा पाठलाग करू नका, तिच्याकडे पाठ फिरवा. शरीराला स्नान घातले तर ते तीर्थ, तर मनाला स्नान घातले तर ते अमृत. गुरुचा आदर करावा लागत नाही, तो गुरुच्या दिशेने सहज नदीच्या प्रवाहासारखा वाहत असतो. कवी असा एक आहे की ज्याच्याजवळ मनुष्याच्या आंतरिक गूढ भावनांना जागृत करण्याचे सामर्थ्य त्याच्यात असते. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरली नसून दलित श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे. मनुष्य कितीही चांगला असला तरी अधिकाराचे चष्मे त्याच्या डोळ्यास लावल्यावर पूर्वीचे जग त्याला निराळे दिसू लागते. ज्ञानाचे पहिले काम असत्य जाणून घेणे व दुसरे काम सत्याला जाणणे हे आहे. निसर्गावर हुकूमत गाजवायची असेल तर त्याच्या आज्ञेचे पालन करा. शत्रूकडून शिकावे, पण मित्राला उपदेश करण्याच्या फंद्यात पडू नये. जो लाभ व्यायाम केल्याने शरीराला होतो तोच लाभ वाचन केल्याने आपल्या मनाला होत असतो. स्वामी म्हणतात, मनुष्य हा मोठा विचित्र प्राणी आहे. तो सुख गटागटा पितो आणि दुःख चघळत बसतो. आपल्या मागे आपल्या संबंधी कोण काय बोलतो हे जर प्रत्येकाला कळले तर जगात कोणीच कोणाशी बोलणार नाही. काळजी वाळवी सारखी असते. काही खात असताना ती दिसत नाही, पण कपडा किंवा पुस्तक खाल्ल्यावर मात्र ती दिसते. सद्गुणांचा दुरुपयोग केला तर त्याला दुर्गुणाचे स्वरूप प्राप्त होत असते. आळसावर मात करून जीवनाच्या मैदानात निश्चयाचा झेंडा जो रोवतो तोच यशस्वी होत असतो. जेव्हा मनुष्याकडील धन नष्ट होते तेव्हा त्याचे वास्तविक काहीच नष्ट होत नाही. जेव्हा मनुष्याची तब्येत बिघडते तेव्हा त्याचे काहीतरी नष्ट होते, परंतु जेव्हा मनुष्याचे चरित्र नष्ट होते तेव्हा त्याचे सर्वस्व नष्ट होत असते. सध्या तुमच्याजवळ जे लहान काम आहे ते उत्तम प्रकारे करून दाखवा, मग मोठे काम स्वतःहून तुमचा मागोवा घेत राहील. प्रार्थना म्हणजे आत्म्याचा अगाध शक्तीला जागृत करणारे दैवी बळ आहे.
एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. वास्तविक कोणी कोणाचा शत्रू असतं नाही आणि कोणी कोणाचा मित्र असंही नाही. या दोन गोष्टी व्यवहारातून निर्माण होत असतात. चंद्र व चंदनापेक्षा सज्जनाचा सहवास अधिक शीतल असतो. पैसा हा माणसाचे हात किंवा पाय आहे, मग तुम्ही वापरा किंवा नका वापरू. ज्या ज्या दिवशी आपली थोडीसुद्धा प्रगती झाली नसेल तो आपला दिवस फुकट गेला असे समजावे. अर्धा तास रिकामे बसण्यापेक्षा कोणतेही काम केलेले अधिक बरे असते. प्रत्येक गोष्ट ही चांगली असेलच असे नाही, पण प्रत्येक चांगली गोष्ट मात्र मोठी असते. लोकरंजनातून लोकशिक्षण होत असते. परिस्थितीशी जुळवून घ्या, पण लाचारी पत्करू नका. पैसा हा मुंगीच्या पायाने येतो आणि हत्तीच्या पायाने जात असतो. सार्वभौमत्व मिळाले तरीही मन शांत होत नाही, पण मन शांत झाल्यावर झोपडीतही ऐश्वर्यमान वाटते. आपल्या यशातील सर्वोत्तम गोष्ट म्हणजे आपण केलेली आपल्या प्रतिस्पर्ध्याची स्तुती. आशावादी असणारा मनुष्य दुःख विसरण्यासाठी हसतो. निराशावादी मनुष्य हसण्याचेच विसरून जातो. तुमच्या मित्राच्या चुका एकांतात सांगा, परंतु त्याची स्तुती मात्र सर्वांपुढे करा. जो बोलल्याशिवाय येतो, विचारल्याशिवाय बोलतो आणि ज्याच्यावर विश्वास ठेवायला नको त्याच्यावर विश्वास ठेवतो तो मूर्ख असतो. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतका उत्तम उपाय नाही. ज्याच्या सोबतीला सुंदर विचार असतात तो कधीच एकटा नसतो. हात उभारण्यासाठी असतात, ते उगारण्यासाठी नसतात. तुमच्याजवळ दोनच आणे असतील तर एक आणा अन्नासाठी खर्च करा व दुसरा आण्याचे एखादे सुंदर फूल घ्या. अन्न तुम्हाला जगवायला शिकतील, फूल तुम्हाला जगायला शिकवतील. उद्धटपणा आणि आक्रमक वृत्ती म्हणजे निर्भयता नव्हे, तर ती भेकडपणाची लक्षणे आहेत. निर्भय मनुष्य नेहमी नम्र आणि शांत असतो. उथळ विचारांची माणसे दैवावर विश्वास ठेवतात. शहाणी व समर्थ माणसे कार्य कारणभावावर विश्वास ठेवत असतात. अंगाच्या जखमा, शरीरातील गळवे आणि गाठी या काढून टाकण्याआधी मनातील चुकीच्या अपायकारक विचार, वांजोट्या गोष्टी बाजूला काढून टाका. दुःखी राहण्याचंच खरंखुरं गमक कोणतं आहे तर तुम्ही सुखी आहात किंवा नाही हे ठरवत बसणं. वाईट बातमीला पंख असतात तर शुभवार्तेला पायच नसतात.
पैशाची किंमत कळावी असं वाटत असेल तर दुसऱ्याकडे जाऊन ते उसने मागण्याचा प्रयत्न करून बघा. आपण पक्ष्याप्रमाणे आकाशात विहार करावयास शिकलो, माशाप्रमाणे पाण्यात तरंगवयास शिकलो, परंतु अद्याप माणसाप्रमाणे जगात वावरण्यात मात्र शिकलो नाही. कोणत्याही कर्माला व कर्तव्याला क्षुद्र लेखू नका. कर्म कोणतेही असो, ते कशा रीतीने करतो याला अधिक महत्त्व असते. मानसिकता बदलण्याची तयारी ठेवा. सर्वात वाईट काय असेल तर मनोदारिद्र्य. आक्रमणाला प्रतिकार करणे हे केवळ समर्थनीय कृत्य नसून ते आवश्यक कर्तव्य आहे. माणसाला जेव्हा अज्ञानाचा परिचय होतो तेव्हा तो ज्ञानाच्या पायरीवर पहिलं पाऊल टाकत असतो. थोडेसे परंतु पूर्ण समजलेले हे पुष्कळ पण थोडेसे समजण्यापेक्षा फार बरे असते. वाचनाची कला म्हणजे चतुराईने यशस्वी होण्याची कला असते. पितरांची नव्हे तर जिवंत मात्यापित्यांची सेवा करणेच म्हणजे खरे श्राद्ध आहे. कोणत्याही गोष्टीसाठी सत्याचा त्याग करू नका, पण सत्यासाठी मात्र कोणत्याही गोष्टीचा त्याग करू नका.